नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त सोलापूर महानगरपालिकेच्या इंद्र भवन येथे महापालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी महापालिकेचे आयुक्त यांनी भारताचे संविधानामधील उद्देशिकाचे सामूहिक वाचन करण्यात आले. त्यानंतर तंबाखू मुक्तीची शपथ व स्पर्श कुष्ठरोग जनजागृती अभियानाची शपथ घेण्यात आली. प्रतिवर्षाप्रमाणे सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने गुणवंत व उत्कृष्ट कार्य करणाऱ्या अधिकारी व कर्मचारी यांचा सन्मान महापालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी अतिरिक्त आयुक्त निखिल मोरे, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त विद्या पोळ, उपायुक्त मच्छिंद्र घोलप, उपायुक्त आशिष लोकरे, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, संभाजी कांबळे, सारिका अकुलवार, श्रीमती रुपाली कोळी, आयुक्त यांचे स्वीय सहाय्यक राहुल कुलकर्णी, विजयकुमार राठोड, राजेश परदेशी, अविनाश वाघमारे, श्रीकंठ मठपती, नीलकंठ मठपती, रामचंद्र पेंटर, लक्ष्मण दोंतुल, युवराज गाडेकर, डॉक्टर मंजिरी कुलकर्णी, अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.